छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महसूल विभागानं जिल्हास्तरीय महसुली कामे वेळच्या वेळी पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठवणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे इत्यादी कामे वेळच्या वेळी आणि वेळापत्रकानुसार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा आणि महसुली वसुलीचे उद्दिष्ट पार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यासाठी आणि महसूल विभागानं केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्यासाठी दरवर्षी दिनांक एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगानं उपविभागीय अधिकारी मुर्तिजापूर संदीप कुमार अपार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासकीय धान्य गोदाम, तहसील परिसर, मुर्तिजापूर या ठिकाणी महसूल दिन कार्यक्रम आणि महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस शुभारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडलेला आहे. महसूल दिनानिमित्त दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता उपविभागीय अधिकारी मुर्तिजापूर संदीप कुमार अपार, तहसीलदार मुर्तिजापूर श्रीमती शिल्पा बोबडे यांच्या नेतृत्वामध्ये महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांनी महसूल दिन आणि महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस शुभारंभाबाबत भव्य रॅलीचे आयोजन केलेले होतं. ही भव्य रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये दिनांक एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल प्रशासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमाबाबतची माहिती जनतेला देण्यात आली आहे. त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता शासकीय धान्य गोदाम, तहसील परिसर, मुर्तिजापूर या ठिकाणी उत्कृष्ट कामकाज केलेले अधिकारी कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त अधिकारी कर्मचारी यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. तसेच अकोला जिल्ह्यातील उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी मुर्तिजापूर संदीप कुमार अप्पार, उत्कृष्ट मंडळ अधिकारी म्हणून देवेंद्र खडगे, मंडळ अधिकारी शेलू बाजार, उत्कृष्ट महसूल सेवक म्हणून कुमारी प्रतीक्षा कावरे, महसूल सेवक भटोरी यांची निवड झाली असल्यानं तालुका महा महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपविभागीय अधिकारी मुर्तिजापूर ते संदीप कुमार अप्पार, तहसीलदार मुर्तिजापूर श्रीमती शिल्पा बोबडे, गटविकास अधिकारी सुभाष खाडे, पोलीस निरीक्षक मुर्तिजापूर ग्रामीण श्री गुट्टे, उपअधीक्षक भूमी अभिलेख श्री बिऱ्हाडे, नायब तहसीलदार देविदास पल्लडवार, नायब तहसीलदार रवींद्र राऊत, नायब तहसीलदार महेश नागोलकर, दुय्यम निबंधक श्री चोपडे, विस्तार अधिकारी विजय किर्दणी आणि महसूल विभागाचे इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदरहू कार्यक्रमामध्ये उपविभागीय अधिकारी मुर्तिजापूर श्री संदीप कुमार अपार यांनी मुर्तिजापूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत आयोजित विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन महसूल प्रशासनाच्या वतीने याद्वारे करण्यात येते. यावेळी तहसीलदार मुर्तिजापूर श्रीमती शिल्पा बोबडे यांनी सुद्धा महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत नागरिकांना जास्तीत जास्त योजनांमध्ये सहभागी करून घेऊन लाभ देण्यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी यांना महसूल सप्ताह प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी निर्देश दिले. या कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अशोक वाकोडे नाझर, तहसील कार्यालय मुर्तिजापूर, श्री संजय इसाळकर, सहाय्यक महसूल अधिकारी, तहसील कार्यालय मुर्तिजापूर यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.